नीत्या दोन प्रकारच्या असतात, एक नैतिक नीती आणि दुसरी व्यवहारिक नीती. व्यवहारिक नीतीबद्दल सांगतो. आमच्या शेगाव संस्थानचे अध्यक्ष शिवशंकर पाटील ज्यावेळेस आमच्याच बुलढाण्याचे विक्रम पंडित सिटी बँकेचे चेअरमॅन झाले होते, त्यावेळेस 700 कोटी रुपयाचा धनादेश शिवशंकर पाटलाला शेगाव संस्थांच्या विकासासाठी देण्यात आला. त्यावेळेस 5 स्टार हॉटेलला लाजवेल असे भक्त निवास शिवशंकर पाटलांना फक्त 70 कोटी रुपयात बनवले आणि 630 कोटी रुपये विक्रम पंडित यांच्या सिटी बँकेला परत केले. याला म्हणतात व्यवहारिक नीती, याला म्हणतात व्यवहारिक नीती. आणि महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगात पहिल्या नंबरचं संस्थान म्हणजे शेगाव संस्थान झालं. शेगाव संस्थानचा निस्वार्थीपणा घ्या, शेगाव संस्थानची स्वच्छता घ्या, तिथलं अन्नदान घ्या. रोज हजारो माणसं जेवतात, परंतु शिवशंकर पाटील फक्त गुरुवारच्या दिवशी 2 बोटाच्या चिमटीत बसेल एवढाच प्रसाद घेतात आणि पाणी सुद्धा आपल्या घरचं पितात. एवढा निस्वार्थी कर्मयोगी जगात मी दुसरा कोणी पाहिला नाही. मित्र, लाखो रुपये पगार घेऊन सरकारचे कर्मचारी धड काम करत नाही, ऑफिसमध्ये आलेल्या शेतकऱ्याला, गरीब माणसाला नीट बोलत नाही, परंतु शेगाव संस्थांची सेवेकरी 20,000 वेटिंगवर असतात. ह्या सगळा पराक्रम शिवशंकर पाटलाच्या नीतिमत्तेचा आणि गजानन महाराजांच्या चमत्काराचा आहे. शिवशंकर पाटलासारखेच मराठवाड्यात यशवंत पाटील होते, हजारो एकर. एक नीतिमत्तेची गोष्ट सांगतो. शिवशंकर पाटलासारखेच मराठवाड्यात यशवंत पाटील होते, हजारो एकर शेती त्यांच्याकडे होते, शेकडो भागीन होते, शेकडो सालदार होते. झोपायचे कपडे टाकणं, कंदिलाचे काच पुसणं, दिवालगिऱ्या लावणं, सगळं भागीन आणि शेतातले माणसं सालदार करायचे. शिवशंकर पाटलाला एकच काम होतं की देवाचं पूजन, ध्यान धारणा, गोरगरिबाला मदत करणे. आणि ते अध्यात्मात एवढे डीप मध्ये पोहोचले होते की आपण जसे माणसं माणसं चर्चा करतो तसे भाग्य, लक्ष्मी, रिद्धी सिद्धी त्यांच्या आजूबाजूला बसून त्यांच्यासोबत चर्चा करायचे. एवढे ते अध्यात्मात पोहोचले होते. एकदा लक्ष्मी त्यांना म्हणाली की पाटील, आम्हाला 3 पिढ्यापेक्षा जास्त एका ठिकाणी राहण्याचा परब्रह्माचा आदेश नसतो, म्हणून मी जाते. तेव्हा ते आदराने म्हणले की लक्ष्मी माता, आपण जाऊ शकता. आणि लक्ष्मी गेल्यानंतर हजारो एकर जमीन शिवशंकर पाटलाची चालल्या गेली, यशवंत पाटलाची चालल्या गेली. यशवंत पाटलाची हजारो एकर जमीन चालल्या गेल्याच्या नंतर यशवंत पाटील भूमिहीन झाले.
आणि 6 महिन्यानं भाग्य यशवंत पाटलाला म्हणालं की पाटील, ज्या ठिकाणी लक्ष्मी राहते त्याच ठिकाणी मला राहावं लागते, मी सुद्धा जातो. यशवंत पाटील त्यांना म्हणाले की जा. भाग्य गेल्यानंतर यशवंत पाटलाचे मुले देशोधडीला लागले, पुणे मुंबई सारख्या ठिकाणी कामाला गेले आणि यशवंत पाटलावर भिक्षा मागण्याची वेळ आली. परंतु गावातले जे काही नालायक असतात ना, ते म्हणत की यशवंत पाटलांना 6 महिन्यात सगळी प्रॉपर्टी गमावली. यशवंत पाटलाची भावकी असो, सोयरे असो, जर यशवंत पाटलाचं तोंड सुद्धा पाहिलं, या दुर्दैवी थोबाड जर आपण पाहिलं या अनलकी फेस, तर आपली सुद्धा प्रॉपर्टी जाऊ शकते. म्हणून यशवंत पाटील समोरून आल्यानंतर लोक तोंड फिरवत होते. आणि ज्या घराच्या दारात यशवंत पाटील भिक्षेसाठी गेले त्या घराचं दार बंद होत होतं. आणि 21 दिवस जर माणसाला अन्न भेटलं नाही तर माणूस मरू शकतो. 21 दिवस अन्नाचा कण भिक्षेत भेटल्यामुळं गावा शेजारी एका शावकाराचं शेत होतं, त्याला तार फिनिशिंग केले होतं, ताराचं कुंपण केलेलं होतं आणि त्या ताराच्या कुंपणच्या बाहेर अशा संत्र मोसंबीचे फळं लागलेल्या फांदा आलेल्या होत्या आणि चालणं फिरणं असह्य झाल्यामुळे, भिक्षेत अन्नाचा कण न भेटल्यामुळे पोटात अन्नाचा कण गेला नाही आणि चालणं फिरणं असह्य झाल्यामुळं त्या फळं लागलेल्या फांद्याखाली यशवंत पाटील असे पडलेले होते. यशवंत पाटलाला वाटलं की या शेताच्या वॉचमॅनला आपण विचारून 2-4 फळं घ्यावा आणि आपल्या पोटाची भूक भागवावं. परंतु पुन्हा यशवंत पाटलाच्या लक्षात आलं की गावभर फिरून जर आपल्याला भिक्षेत अन्नाचा कण भेटत नाही तर हा वॉचमॅन सुद्धा आपल्याला फळ देणार नाही. म्हणून वॉचमॅन दुसरीकडं फेरीला शेताच्या फेरीला गेल्यावर आपण हे फळ तोडून खावं. वॉचमॅन उठला, शेताला चक्कर मारायला गेला. यशवंत पाटील उठून उभे राहिले आणि ते फळ तोडायसाठी हात वर केल्यानंतर यशवंत पाटलाला त्यावेळेस पाटलाची नीती बोलू लागली की पाटील, तुमची लक्ष्मी गेली, भाग्य गेलं आणि हे फळ तोडल्यानंतर मी पण जाणार. त्यावेळेस यशवंत पाटलांना नको नको म्हणून धाडकन जमिनीवर अंग टाकून दिलं आणि सांगितलं की नीती ताई, माझ्या शरीरात जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी तुला जाऊ देणार नाही. या गोष्टी सांगायचं तात्पर्य. आणि मग भाग्यलक्ष्मी पाटलाच्या घरून गेल्यानंतर आमदार, खासदार, मंत्री, संत्री, तहसीलदार, ठाणेदार यांच्या घरी जाऊ लागली. पण भाग्यलक्ष्मीला एका ठिकाणी 3 पिढ्यापेक्षा जास्त राहू नका आणि नीतिमत्तेच्याच ठिकाणी राहा असं सांगितलेलं होतं परब्रह्मानं. मग भाग्यलक्ष्मी हे आमदार, खासदार, मंत्री, संत्री यांच्या घरी पूर्ण पृथ्वी भ्रमण केल्याच्या नंतर भाग्यलक्ष्मीला म्हणाला की आपण यशवंत पाटलाच्या घरून आल्यानंतर पूर्ण पृथ्वी भ्रमण केली, परंतु यशवंत पाटलासारखी नीतिमत्ता या देशात, या भूमीवर आपल्याला कुठंच दिसली नाही. म्हणून भाग्यलक्ष्मी पुन्हा परत यशवंत पाटलाच्या घरी आले. आणि साक्षात लक्ष्मी आल्यानंतर ती निंदायचं खुरपं घेऊन येत नाही. पुन्हा यशवंत पाटलाचा भरभरून संसार झाला, हजारो एकर जमीन कायम झाली आणि मुलं पुन्हा यशवंत पाटलाचे त्या गावचे राज्यकर्ते बनले. या गोष्टी सांगायचं तात्पर्य एकच की नीतिमत्ता कायम असली की भाग्यलक्ष्मी आपल्या पायाची लोळण बनून आपल्या जवळ राहते. म्हणून फक्त नीती सोडू नका. तुमच्यावर कर्ज असू दे, सावकाराचा असू दे, बँकेचा असो, दुकानच्या उधाऱ्या असो, पण परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करा की मला याच्या कर्जात मरू देऊ नको. तुमच्या जवळ आपोआप पैसे आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं कर्ज नील झाल्याशिवाय राहणार नाही. सोडून द्या आमदार, खासदार, मंत्री, संत्रेल भिका मागणं, फक्त नीतिमत्ता कायम ठेवा. नीतिमत्ता हाच छत्रपती शिवाजी महाराजांची नीतिमत्ता तुम्हाला माहित होती कशी होती. ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजाला धनांची आवश्यकता पडली त्यावेळेस आपोआप धन त्यांच्याकडे चालत आलं, कारण नीतिमत्ता कायम होती. मायबापू, ही झाली व्यवहारिक नीती आणि नैतिक नीती. आजकालचे पोरं म्हणतात की मला बायको घरात पतिव्रता पाहिजे, पण पतिव्रता धर्म हा बाईलाच नसून माणसाला सुद्धा लागू आहे. तुम्हाला घरात बायको जर पतिव्रता पाहिजे तर तुमचं आचरण सुद्धा एक पत्नी एक वचनी रामासारखं असलं पाहिजे. कारण जशाला तसं मिळतं हे परमेश्वर असण्याचा पुरावा आहे. तुम्ही जसे तसे ती. तुम्हाला जर बायको घरात पतिव्रता लागत असली तर तुम्हाला एकीला हाय, बाही घरचीला बाय, बाहेरचीला हाय करून चालणार नाही. एकानं हे व्याख्यान ऐकल्यावर घरी जाऊन बायकोला हाणलं. होता एक नेता, त्यानं घरी जाऊन बायको शकली की मी बाहेर जाऊन हाय बाय हाय बाय करतो मग तो काय मिळेल, मी बाहेर जाऊन हाय बाय करतो मग तो काय मिळेल. त्याची मारामारी झाल्यावर त्याचा समायिक फोन मला आला की राजे, त्या ताई बोलल्या की राजे तुम्ही आमच्या मालकाला काय मंत्र दिला, घरी आल्या आल्या यायची हिंमत कधी झाली नाही, पण मला घरी आल्या आल्या, कारण यायची हिंमत कधीच झाली नाही आपल्यावर हमला करायची, पण घरी आल्या आल्या यानं हमला केला.
असा कोणता मंत्र दिला? तो नेता पण म्हणे की राजे, तुम्ही बोलले की जर माणसानं हायबाय केलं तर जसेल तसं भेटतं. मग मी विचारलं, मला संशय आला, पण संशयाहुनी थोर. जे बायकोवर संशय घेतात ते मी सांगतो की संशयाहुनी थोर अनेक नाही पाप घोर, हा विनाशाशी वागुर प्राणी अशी. संशयासारखं जगात दुसरं पाप कोणतंच नाही. आणि संशयाची सक्की बहीण आहे भीती. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की भयभीत होऊन तुम्ही जर जीवनभर आयुष्यभर अहिंसेचं आचरण केलं तरी तुम्ही पापीच. सर्पमित्राला सापाची भीती नसते म्हणून त्याला तो पटकन पकडून जंगलात सोडतो, आणि आपल्या भित्र्या लोकायला साप येऊन आपल्याला चावेल म्हणून आपण भीतीपोटी त्याचा जीव घेतो, म्हणजे भीतीपोटी पाप होतात. हा आपल्यावर जाईल, हा ग्रामपंचायतला उभा राहील म्हणून आधीच त्याचा काटा माणसं काढतात. हे भीतीपोटी पाप होतात. भित्रे जेवढा मोठा गुंडा तेवढा तो भित्रा असतो. मग मी त्या माणसाला सांगितलं की भाऊ, तू जरी हायबाय करणारा असला तरी शिंदळी माणसं सगळे चांगले आहे, फक्त दोष कोणाचा आहे? कलियुगाचा आहे, युगाचा दोष आहे. माणसं सगळे चांगले, फक्त युग वाईट आहे. मी त्याला सांगितलं की कलियुगात शिंदळीच्या दारी हत्ती सांगितला, तू जरी हायबाय करत असला तरी ती माऊली, मग तू म्हणजे शिंदळ आणि ती माऊली म्हणजे पतिव्रता.